मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkani Gharच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी भर वाडी वस्तीमध्ये सुंदर असा बिनशेती plot घेऊन आलो आहे. आजच्या plot चं क्षेत्रफळ हे 9 गुंठे असून हा पूर्ण वाडी वस्तीमध्ये, गाव वस्तीमध्ये असणारा plot आहे. तसेच आजच्या आपल्या plot पासून बाजारपेठ ही जवळ आहे. संगमेश्वर तालुक्यातील हा plot आहे. मित्रांनो, गावातली बाजारपेठ जवळ आहे. तुम्हाला त्या ठिकाणी सर्व दैनंदिन जीवनाच्या गरजेच्या वस्तू त्या ठिकाणी मिळतील. तसेच मित्रांनो, plot हा पूर्ण मातीचा आणि भात शेतीचा आहे. या ठिकाणी तुम्ही सुंदर असं konkani Ghar बांधू शकता, छोटीशी konkaniwadi बनवू शकता. असा स्वरूपाचा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. सिंगल ओनर असणारा आजचा आपला सातबारा आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन आहे. तसेच मित्रांनो, एका साईडला तुम्हाला चिरा कंपाऊंड पाहायला मिळेल, जे समोरच्या घरातल्या मालकाने घातला आहे. तर तीन बाजूने तुम्हाला या ठिकाणी कंपाऊंड करावा लागेल. मित्रांनो, plot ला अधिकृत रस्ता असल्यामुळे या ठिकाणी तुमची कार गाडी plot मध्ये सहजरित्या येऊ शकते. तसेच पूर्ण सपाट plot आहे. इतर कोणताही खर्च या ठिकाणी तुम्हाला घर बांधण्यासाठी लागणार नाही. तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल आणि तुम्ही NA plot शोधत असाल, तोही तुमच्या बजेटमध्ये, तर नक्कीच या plot ला भेट देऊ शकता. आजच्या आपल्या 9 गुंठे plot ची किंमत ही या ठिकाणी मालकाने 8 लाख रुपये सांगितले आहे. स्लाइसली थोडंफार कमी जास्त करून हा व्यवहार मालक पूर्ण करून देणार आहे. त्यामुळे तुम्हाला बजेटमधला आजचा हा plot मिळतोय, तर नक्कीच या plot ला पाहायचं असेल आणि याची अधिकची माहिती मिळवायची असेल तर दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला पूर्ण पारदर्शक असे व्यवहार आपल्या konkani Ghar या चॅनलच्या माध्यमातून करून दिले जातात. त्यामुळे तुम्ही न काळजी करता हे व्यवहार पूर्ण करू शकता. मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी property घेऊन. तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.